श्रोते हो, नमस्कार. आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. संयुक्त राष्ट्रांतर्फे दरवर्षी तीन डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिन म्हणून पाळण्यात येतो. नुकताच हा दिवस पाळण्यात आला तेव्हा दिव्यांगांसमोरील आव्हानं, त्यांच्यासाठी असलेल्या कल्याणकारी योजना याविषयी जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे नागपूरच्या अपंग महिला आणि बालविकास संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर प्रतिमा शास्त्री यांना. समाजामध्ये दिव्यांग स्नेही वातावरण निर्माण करणे तसंच दिव्यांगांना आत्मनिर्भर करण्यासाठी त्या कार्यरत आहेत. डॉक्टर, आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार डॉक्टर. दिव्यांगांसाठी शिक्षण, प्रशिक्षण, नोकरीच्या समान संधींद्वारे त्यांच्या पुनर्वसनाच्या उद्देशाने तसंच समाजातल्या सर्वच घटकांमध्ये दिव्यांगांप्रती संवेदनशीलता निर्माण होण्याच्या दृष्टीने हा जागतिक दिव्यांग दिन पाळला जातो. तर सर्वात आधी आपण जाणून घेऊयात की या दिव्यांगांसमोरील आव्हानं कोणची आहेत.
हो, आपण हे सर्वात आधी जाणून घेणं फार आवश्यक आहे, कारण ही आव्हानं खूप वेगवेगळ्या स्तरावर असतात.
हं. हं.
अगदी वैयक्तिक स्तरावर म्हटलं तर त्यांच्या अक्षमतेमुळे त्यांना अगदी ज्या गोष्टी आपण सहजासहजी दैनंदिन गोष्टी करतो त्यामध्ये सुद्धा त्यांना अडथळा येतो.
हं.
म्हणजे हा व्यक्तिगत अडथळा अगदी रोज त्यांना फेस करावा लागतो. त्याशिवाय मग सामाजिक स्तरावर काही आव्हानं असतात, म्हणजे जसं उपेक्षा, अवहेलना किंवा काही नाही तर मग खूप कीव करणं, अरे कसं बिचाऱ्याचं वगैरे असं. आणि यानंतर मग शैक्षणिक स्तरावर अडचणी असतात, कारण की कम्युनिकेशन गॅप असते, अंधांना दिसत नाही किंवा मूकबधीर असतात त्यांना ऐकू येत नाही, किंवा दिव्यांगांमध्ये मतिमंदांचाही समावेश होतो की ज्यांना साधारण शिक्षणाच्या बरोबर त्यांना कोपअप करता येत नाही.
बरोबर. हं. बरोबर.
मग अशा वेळी काय होतं की न्यूनगंड येतो, निराशा येते, अस्वस्थता वाटते खूप, असं वाटतं आपलं भविष्याचं कसं होईल, पण ते बोलावं कोणाशी, कम्युनिकेशन होऊ शकत नाही आपल्या भोवतालच्या लोकांशी किंवा मित्रमैत्रिणींशी किंवा आपल्या घरातल्या लोकांशी.
बरोबर. हं. बरोबर.
तर अशा प्रकारे म्हणजे ही सर्व आव्हानं खूप वेगवेगळ्या स्तरावरची असतात आणि त्यामुळे त्यांची खरंच दमछाक होते.
हं. बरोबर आहे. खरं म्हणजे हे दिव्यांग व्यक्ती जे आहेत ही खूप मोठी परीक्षा सततच देत असतात.
अगदी खरं.
तर यांना समाजाने स्वीकारण्यासाठी किंवा यांना समाजात सहजतेने वावरता यावं, सहभागी होता यावं या दृष्टीने काही सरकारी योजना देखील असतील ज्याला आपण कल्याणकारी योजना म्हणू शकतो.
हो, शासकीय स्तरावर पुष्कळ योजना आहेत आणि विशेषतः दोन हजार सोळाचा राष्ट्रीय अपंगत्व कायदा झाल्यानंतर तर ह्यामध्ये बरीच भर पडलेली आहे आणि बऱ्याच स्पेसिफिक पद्धतीने त्यांच्यासाठी योजना बनवल्या गेलेल्या आहेत. त्यामध्ये विशेष शाळा म्हणजे जसं अंध विद्यार्थ्यांची विशेष शाळा, मूकबधीर शाळा, त्याशिवाय सामयिक शिक्षण म्हणजे सर्वसाधारण शाळांमध्ये देखील या मुलांना समावेश करून त्यांचं शिक्षण, त्यानंतर त्यांना शिष्यवृत्ती, हॅलो, एकात्मिक शिक्षण ज्याला म्हणतो, सामयिक शिक्षण किंवा एकात्मिक शिक्षण.
म्हणजे आपण त्याला एकात्मिक एकात्मिक शिक्षण म्हणू.
त्यानंतर शिष्यवृत्ती आहे शालेय स्तरावर किंवा महाविद्यालयीन स्तरावर, जिथे प्रोजेक्ट वगैरे असतं तिथे प्रोजेक्टसाठी त्यांना विशेष मदत असते.
हं.
अंध विद्यार्थ्यांना वाचक भत्ता असतो.
अच्छा.
याशिवाय मग सर्व दिव्यांगांना प्रवासात सवलत हे एक महत्वाची गोष्ट आहे.
हं.
आणि सुगम्य भारत म्हणजे प्रवासातले अडथळे त्यांचे दूर व्हावे यासाठी योजना आहेत.
बरोबर.
त्यानंतर कौशल्य विकास योजना म्हणजे ज्यांना शिक्षणासाठी तर सुविधा आहेतच, पण शिक्षणात सर्वांना गती असेलच असं नाही, तर मग कौशल्य विकासासाठी विशेष शाळांमधून व्यवसाय प्रशिक्षणाची सोय आहे.
हं.
आणि याशिवाय गेल्या तीन चार वर्षामध्ये जे प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना, ह्या योजनेमध्ये जे तरुण मुलांना कौशल्य शिकवण्याची, त्यामध्ये काही कौशल्य ही दिव्यांगांसाठी विशेष त्यांना निवासी किंवा अनिवासी पद्धतींनी त्यासाठी सुद्धा पुष्कळ योजना आहेत आणि पुष्कळशा सेवाभावी संस्था यासाठी पुढे येतात आहेत.
हं. हं. बरोबर.
त्याच्याच बरोबर कृत्रिम अवयव, उपकरणे हे सगळं त्यांना दिल्या जातं.
हं. हं.
आणि शासकीय सेवांमध्ये आरक्षण आहे, शैक्षणिक क्षेत्रात आरक्षण, या सर्व प्रकारांनी समान संधी त्यांना मिळावी यासाठी शासकीय स्तरावर खूप योजना आहेत.
हं. बरोबर.
म्हणजे त्यांचं सक्षमीकरण वाढावं यासाठी अनेक शासकीय योजना आहेत आणि त्या राबवल्या जातात आहेत.
हं. बरोबर. जसं तुम्ही मगाशी म्हणालात की त्यांना एक न्यूनगंड येतो समाजाच्या वागणुकीमुळे, तर या वेळेला त्यांच्यासाठी काही विशेष समुपदेशन किंवा या प्रकारची काही योजना म्हणा किंवा प्रयत्न असे केले जातात का?
हो हो. आपले जे शासकीय योजना असतात त्याच्यामध्ये कसं असतं की शासकीय योजना ह्या एक विशेष चौकटीतल्या योजना असतात आणि आपण सगळ्या म्हणजे खूप जरी योजना राबवल्या जात असल्या तरी त्यामध्ये काही ना काही लिमिटेशन असते, काही चौकटीमधूनच त्यांना काम करावं लागतं.
हं. बरोबर. हं.
मग आता ह्या योजनांना जर मानवतेची जोड द्यायची असेल तर त्यासाठी <clears throat> समाजाने आणि व्यक्तींनी, सेवाभावी संस्थांनी किंवा व्यक्तींनी ह्यासाठी पुढे यायला हवं.
बरोबर. हं. हं.
कारण त्यांना जर आत्मनिर्भरतेकडे जर त्यांची वाटचाल करायची असेल तर आत्मनिर्भरता म्हणजे आर्थिक आत्मनिर्भरता म्हणतो, तसं नाहीये की म्हणजे एक स्वतःच स्वतः कमवायला लागले म्हणजे आत्मनिर्भरता आली, इतका त्याचा त्रोटक अर्थ घेऊ नये असं मला वाटतं.
हं. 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 बरोबर.
आत्मनिर्भरतेचा अर्थ म्हणजे आपल्या परिसराबरोबर आपला समन्वय असणं, सकारात्मक विचार असणं आणि आपला आत्मविश्वास असणं हे महत्वाचं आहे.
हं.
बरोबर.
आणि ह्यासाठी सगळ्यात पहिलं महत्वाचा जो रोल आहे तो कुटुंबाचा आहे.
हं.
कारण अपंगत्व हे जन्मापासून असो किंवा कधी कधी ते हळूहळू डेव्हलप होतं, काहीतरी आठ दहा वर्षानंतर दृष्टी जायला लागते किंवा कधी कधी अपघाताने जाते.
हं. बरोबर.
कसंही झालं, कोणत्याही प्रकाराने अपंगत्व आलेलं असलं, पहिला हादरा.
किंवा किंवा डॉक्टर, आत्ताच्या परिस्थितीमध्ये या पॅन्डेमिकमुळे हा ही जी महामारी पसरलेली आहे याच्यामुळे देखील लोकांना वैमनस्य आलेलं आहे, नैराश्य आलेलं आहे.
हा बोला. हा हो हो
तर या वर्षीची मध्यवर्ती संकल्पना जी आहे की प्रत्येकच डिसॅबिलिटी आपण ज्याला म्हणतो तर ती ती दृश्य असेलच असं नाही.
हा हा हो
म्हणजे मानसिक देखील विकलांग जर असतील ते किंवा तात्पुरत्या परिस्थितीमुळे झालेले असतील तर त्यांचा देखील यावर्षी समावेश करण्यात आलेला आहे.
हो खरी गोष्ट आहे. हो हो अगदी अगदी खरी गोष्ट आहे.
हां,
म्हणजे आपल्याला साधारण हे जाणवतं की ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपणच भांबावून गेल्यासारखे झालेलो आहोत.
हो,
तर मग ज्यांना आधी आधीच थोडासा भांबावलेली त्यांची परिस्थिती आहे त्यांना तर ह्याचा त्रास जास्ती होणं अगदी स्वाभाविक आहे.
निश्चित.
आणि म्हणूनच कुटुंब आणि त्याच्यानंतर समाज या सगळ्यांनी एकूण यामध्ये सहभागी व्हायला हवं की जेणेकरून कोणालाही नैराश्य आलं, म्हणजे अपरंटली जरी दिव्यांगत्व किंवा अपंगत्व दिसत नसलं तरी सुद्धा कुठेतरी मनात उभारी गेली, कुठेतरी मनाला नैराश्य आलं तर ते लगेच ओळखल्या गेलं पाहिजे आणि त्याच्यासाठी समुपदेशन.
हं. हं. हं.
इथे पुन्हा कुटुंब हेच सगळ्यात जवळचं असतं.
हं.
पहिला रोल खरं कुटुंबाचा आहे, कारण कुटुंबच एकमेकांच्या जवळ असतं आणि त्यांनीच खरं म्हणजे हे आधी ओळखा म्हणजे ओळखण्याची त्यांना संधी असते.
बरोबर. हं. बरोबर.
मग त्यानंतर जर जरूर असेल तर मग पुढे समुपदेशन, व्यावसायिक समुपदेशन घ्यायला हवं, हे महत्वाचं आहे.
निश्चित निश्चितच. आणि तुमच्यासारख्या ज्या स्वयंसेवी संस्था या याच्यामध्ये कार्यरत आहेत तर तुमच्याकडून देखील यांच्या आत्मनिर्भरतेसाठी त्यांना काही कौशल्य विकास प्रशिक्षण असं देखील पुरवलं जातं?
बऱ्याच संस्था अशा आहेत की ज्यामध्ये प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेअंतर्गत दिव्यांगांसाठी कॉम्प्युटर प्रशिक्षणाच्या काही विशेष योजना आहेत.
हां. हं.
तर काही अशा संस्था आहेत की ज्या विशेष दिव्यांगांसाठीच हे प्रशिक्षण देतात आहेत.
बरोबर.
त्यानंतर ज्या व्यावसायिक शाळा आहेत, म्हणजे व्यावसायिक प्रशिक्षण या शाळांमध्ये आहे, जसं अंधविद्यालयात आहे की त्यांना योग्य असणारे कौशल्य शिक्षण त्यांना दिलं जातं.
हं. हं. हं.
त्यानंतर त्यांना समुपदेशनाचं जेव्हा आपण म्हणतो तर समुपदेशन हे त्या व्यक्तीला तर द्यावंच लागतं, पण कधी कधी त्या व्यक्तीच्या बरोबर त्याच्या कुटुंबाचं देखील समुपदेशन करावं लागतं.
हं. अगदी खरं आहे.
तर आणि शिक्षण म्हणजे कुठल्याही प्रकारे आत्मनिर्भरतेकडे जर वाटचाल करायची असेल तर पहिली गोष्ट म्हणजे आपला आत्मविश्वास तो कुटुंबाकडून आणि समाजाकडून मिळाला पाहिजे.
हं. हं. हं.
दुसरं महत्वाचं आहे की फॉर्मल शिक्षण, एका विशिष्ट स्तरापर्यंतचं शिक्षण हे महत्वाचं आहे. समाजात जर तुम्हाला मिसळून जायचं असेल, समाजाच्या मेन स्ट्रीममध्ये यायचं असेल, एक मिनिमम शिक्षण आवश्यक आहे. त्यानंतर मग आपल्या आपल्या बौद्धिक क्षमतेप्रमाणे पुढचं शिक्षण किंवा कौशल्य विकास.
आणि त्यानंतर मग आत्मनिर्भरता आणि मग पुढे अर्थात जसं लग्न वगैरे होऊन स्वतःचं एक कुटुंब तयार करणं, ही म्हणजे आत्मनिर्भरतेची एक आपण म्हणूया की पूर्णता झाली.
हं. बरोबर आहे. आपल्या इथनं आत्मनिर्भर होऊन बाहेर पडलेले अशी एखाद्याची यशोगाथा आपण सांगू शकू?
आपण आत्मनिर्भर झालेल्या दिव्यांगांच्या यशोगाथेचा विचार केला तर आपण जागतिक स्तरावर तर म्हणजे अंध आणि मूकबधीर असून त्यावर जिद्दीने मात करणारी हेलन केलर आहे, धावपटू विल्मा रुडॉल्फ आहेत.
हो. हो.
पण आपण जेव्हा राष्ट्रीय स्तरावर विचार करतो तेव्हा सुधा चंद्रन सारखी नृत्य पारंगत की जिनी एक पाय ऍक्सिडेंटमध्ये गेल्यानंतर तिने परत आपलं नृत्य सुरू केलं.
बरोबर. हं.
पाय गेल्यानंतर एव्हरेस्ट सर करणारी अरुणिमा सिन्हा आहे.
हं.
अंध असून I A S परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रशासकीय सेवेत नियुक्त झालेले सर्वात प्रथम कृष्णगोपाल तिवारी आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्राची प्रांजल पाटील आहे.
हं. बरोबर.
आत्ताच रिसेंटली एका मुलीनी इंडियन फॉरेन सर्व्हिसेस ही एक अत्यंत मानाची परीक्षा तिने उत्तीर्ण केलेली आहे आणि ती जॉईन झालेली आहे.
हं.
आता महाराष्ट्रातच काय, आपल्या नागपुरातच शैक्षणिक क्षेत्रात कायदेतज्ञ डॉक्टर शिरीष देशपांडे हे आज नागपुरात जी नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी झालेली आहे तिथे ते मानद प्राध्यापक म्हणून आहेत.
हं.
नागपूर विद्यापीठातून ते निवृत्त झाले. शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर विनोद आसुदानी आहे. पॅरा ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण मिळवणारी कांचनमाला पांडे, तसंच दिव्यांगांना ॲथलेटिक्सचं प्रशिक्षण देणारे आणि स्वतः पॅरा ऑलिम्पिक्समध्ये मेडल्स मिळवणारे आणि द्रोणाचार्य पुरस्कार मिळालेले विजय मुनीश्वर, हे सर्व लोक आपल्या नागपुरात आहेत.
खरंच.
स्वतःची फॅक्टरी सुरू करून इतरांना आत्मनिर्भर करणारे जयसिंग चव्हाण, म्हणजे आपण राष्ट्रीय स्तरावर तर खूप असतील पण हे आपल्या नागपुरात आपल्या जवळची उदाहरणं आहेत, स्वतःला वर आणलेलं आहे.
बरोबर आहे. ही सगळी उदाहरणं आपल्यासाठी अतिशय प्रेरणादायी अशी निश्चितच आहेत.
अगदी
सामान्यांपेक्षा देखील विशेष कर्तृत्व गाजवणारे असे हे सगळे लोक, आपल्याला अभिमान वाटावा असंच आहे.
अगदी खरं.
डॉक्टर, आता अगदी जाता जाता आपल्या श्रोत्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मला एकच सांगायचंय की आपल्याला सरकार करतेच आहे तर मग होऊ दे अशी भूमिका न घेता शासन जे करतं आहे तरी सुद्धा खूप करण्यासारखं आहे आणि त्या स्तरावर प्रत्येकाने आपल्याला जशी आवड असेल, जशी आपली सवड असेल आणि जे आपण करू शकतो त्यासाठी काही ना काहीतरी एक सामाजिक ऋण म्हणून फेडावं. आणि त्यामध्ये प्रत्येक वेळी आर्थिक मदत जरुरी असते असं नाही, अर्थात आर्थिक मदत तर असतेच, तो महत्वाचा भाग आहे, पण त्याबरोबरच विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं, अंध विद्यार्थ्यांना पुस्तकं वाचून देणं किंवा एखाद्या विद्यार्थ्याला जो अस्थिव्यंग किंवा पोलिओग्रस्त असेल किंवा इतर काही त्याच्या जाण्या येण्याची परीक्षेसाठी त्याला नेऊ नेऊन आणणं, या अशा छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आपण करू शकतो आणि ज्यामुळे त्यांना तुम्ही प्रोत्साहन देणं आणि त्यांना त्यांच्या मेनस्ट्रीममध्ये येण्यासाठी मदत करू शकता. तुम्ही व्यक्तिगत स्तरावर जर तुम्हाला म्हणजे करण्याला तुम्हाला अडचण भासत असेल तर तुमची जी इच्छा आहे त्या प्रकारच्या संस्थेशी तुम्ही संलग्न होऊ शकता. अनेक संस्था नागपुरात आहेत ज्या वेगवेगळ्या प्रकारांनी खूप चांगलं काम करतात आहेत. त्या संस्थांची माहिती घेऊन त्यांच्या माध्यमातून तुम्ही काम करू शकता. आणि अशा प्रकारे आपला वेळ आणि आपली थोडीशी सेवा ही समाजाला देणं म्हणजे मी म्हणते ही समाजसेवा नाहीच आहे, हे समाज ऋण फेडणं आहे आणि त्यापासून आपल्याला सुद्धा खूप समाधान मिळतं. यासाठी योग्य ती पावलं उचलावी आणि दिव्यांगांना समाजाच्या मुख्य याच्यात येण्यासाठी त्रिसूत्री म्हणजे स्वीकार, समावेश आणि सक्षमीकरण, तर ह्या त्रिसूत्रीमध्ये मदत करावी, एवढंच आपल्याला श्रोत्यांना विनंती आहे.
निश्चितच.
आज जागतिक अपंग दिनाच्या निमित्ताने अवश्य विचार करावा, पण कृती मात्र वर्षभर करावी.
अगदी खरंय. डॉक्टर, आपण आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमामध्ये आलात आणि इतकी छान माहिती आमच्या श्रोत्यांना दिली त्याबद्दल आकाशवाणीच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
आकाशवाणीचे देखील खूप खूप धन्यवाद.